सर्वात प्रथम आपण मुंबई विभागातून शिक्षकांचे प्रतिनिधी आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. साहेब, 12 जुलै रोजी अधिवेशनामध्ये एक निर्णय झालेला आहे. खरं तर त्या आधीची पार्श्वभूमी अशी आहे की लोकसभेनंतर अंशतः अनुदानित शाळांना वाढीव टप्पा देणार आणि तो पण 1 जानेवारी 2024पासून देणार असं शासनाने म्हटलं होतं, की ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांनी तसं सकारात्मक भूमिका दाखवली होती. पण अचानक शिक्षण मंत्र्यांनी अधिवेशन संपायच्या 2 दिवस अगोदर असं सांगितलं की डिसेंबरपासून अनुदान मिळणार आणि त्या संदर्भात पुढची कारवाई पण काही केली नाही. नंतर आपण स्वतः आणि इतर शिक्षक आमदारांनी धरणे आंदोलन केल्यानंतर त्यांनी त्यांची भूमिका बदलली आणि असं सांगितलं की 1 जून 2024पासून तुम्हाला अनुदान मिळेल, पण अजूनही त्याच्यावर कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका त्यांनी घेतलेली नाही. म्हणजे जो शासन निर्णय निघायला हवा होता तो निघालेला नाही आहे. या संदर्भात काय अपडेट्स आहेत?
विधान परिषदेमध्ये शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी जे निवेदन दिलं ते निवेदन तुम्ही सांगताय त्याप्रमाणे बरोबर आहे. 1 जून 2024पासून परिणामकारकरित्या हे अंशतः अनुदानाच्या संदर्भातला टप्पा हा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी निर्णय घेतलेला आहे. परंतु याची जी रक्कम आहे, याचा हे जे आपल्याला अनुज्ञेय ठरणार आहे ते डिसेंबर 2024पासून हे लागू होणार आहे आणि आम्हाला ही गोष्ट मान्य नाही, कारण मध्येच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका आहेत, त्या निवडणुकीचे निकाल काय लागतील आपल्याला माहिती नाही आहे. त्यामुळे ज्यांनी आता या ठिकाणी निवेदन दिलं ते त्याच्यानंतर शिक्षण मंत्री राहतील किंवा नाही या संदर्भात शंका आहे. हा पहिला विषय आहे. आणि याच्याशिवाय हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला जे त्यांनी कबूल केलं होतं की 1 जानेवारी 2024पासून हा टप्पावार दिला जाईल अशा प्रकारचं जर त्यांनी मान्य केलं होतं, तर आता अचानकपणे त्यांना अशा प्रकारची का सद्बुद्धी सुचलेली आहे की ज्याच्या योगे 1 जानेवारी 2024च्या ऐवजी 1 जून 2024पासून ते लागू करतील आणि हे केव्हा दिलं जाईल असं जरी ते डिसेंबरमध्ये म्हणत असले तरी त्यावेळेचं शासन कोणतं राहतं आणि त्यावेळेला ते काय निर्णय घेतात यावर सगळं अवलंबून राहणार आहे. हा एक भाग आहे. आणि दुसरं असं, जे त्यांनी कमीत कमी त्या ठिकाणी on the floor of the assembly जे कमिट केलं त्यानुसार त्यांनी अजूनपर्यंत शासन निर्णयसुद्धा काढलेला नाही. पण आमचा आग्रह राहील की राज्य शासनाने निर्णय आपला बदलवावा. 1 जानेवारी 2024पासून आधी ठरल्याप्रमाणे किंवा हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी जे मान्य केलं त्याप्रमाणे 1 जानेवारी 2024पासूनच हा टप्पावाढ त्यांनी दिला पाहिजे आणि त्याचे एरियर्स आजपर्यंत द्यायला पाहिजे. दुसरी मागणी माझी किंबहुना सगळ्याच आमदारांची अशी आहे की त्यांनी डिसेंबर वगैरे म्हणू नये, ऑगस्ट पेड इन सप्टेंबर तेव्हापासून हे लागू करावं आणि मागचे एरियर्स वाटल्यास नंतर.
सर, अजूनही अशा अनेक शाळा आहेत ज्या अघोषित आहेत, घोषित आहेत किंवा त्रुटी पूर्ततेमध्ये अडकलेल्या आहेत. तर अशा शाळांचं नेमकं काय आहे, ज्या पुण्या स्तरावर असतील किंवा मंत्रालयीन स्तरावर असतील?
नाही, त्या संदर्भात आता पाठपुरावा करणे आणि त्यांची ज्यांची पूर्तता झालेली आहे त्यांच्या संदर्भातला शासन निर्णय निर्गमित होईल अशा दृष्टिकोनातून प्रयत्न निश्चितपणे केले जातील. किंवा जे अजून अघोषित आहेत आणि ज्यांचं असेसमेंट होऊन गेलेलं आहे अशा या शाळांना त्यांना पात्र ठरवणं आणि त्यानंतर त्यांचा घोषित यादीमध्ये समावेश करणं या दृष्टीने मी निश्चितपणे प्रयत्न करेन.
एकच प्रश्न.